हाँ के हाँ, हाँ के हाँ.
बांधतो नभातला नि बावळा चकोर मी, गुलाम होनी तुझा उभा तुझ्या समोर.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा नवीन अशा व्लॉगमध्ये.
सोल अजून ते एवढं तर वाटाणे
तर हा व्लॉग आहे पुन्हा एकदा असा अतरंगी vlog.
सोल
आम्ही चाललो परत एकदा फिरायला, सगळे पोरं पोरं रतनगडला चाललो यावेळेस. आणि आता रात्रीचे 12 वाजता आम्ही करतोय पोहे. अरे थांब जरा, लांबच थांबतो. हां, आम्ही रात्रीचे 12 वाजता जरा करतो पोहे बनवायची तयारी. हे बघा, हा भावेश आहे आणि हे टीन आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, मागच्या व्लॉगमध्ये बघितलं तुम्ही फिरायच्या ट्रॅव्हलिंगच्या. आणि कापून ठेवले कांदा, मिरची, गाजर, वाटाणे कुठे आहेत रे? वाटाणे, हां हे वाटाणे. इथं टमॅटो आहेत. कोथिंबीर चालू केली आता वहिनी खोडायला.
पोहे.
नाही हे पोहे तिथं. आणि सध्या तर आम्ही तिघंच आहेत इथं बसलेलो तर तिघंच आहेत, अजून तिघं जणं आहेत, ते गेले झोपायला.
अजून तिघे जण झोपायला.
बाई काय सांगता आता तुम्ही, काय सांगू, काय आहे बायका पोरं आहेत.
बायका पोर आहेत त्यांना,
लगीन त्या कोणाचाच नाही झाला, पण बायका पोरं आहेत त्यांना, म्हणून गेले ते घरी.
म्हणून गेला घरी झोपायला.
<laughs> आम्ही सिंगल आहेत माणसा.
आम्ही सिंगल आहेत म्हणून आम्ही
असा ह्यो ह्यो अखंड सिंगल बघू शकता तुम्ही त्याच्या अवतारावरून. <laughs> ह्यो पण, ह्यो तर स्वतःच आचारी, म्हणजे तुम्ही समजू शकता बॅचलर आहे, संन्यासी माणूस आहे तो.
संन्यासी माणूस होतो.
<laughs> तुम्हाला थोड्या वेळात पोह्यांची मेकिंग दाखवतो आणि डायरेक्ट त्यानंतर आम्ही सगळे एकत्र आलो का निघायच्या टायमाला डायरेक्ट भेटू.
खायचे नाही.
बाय.
तर डिलीट करायचं माहित नाही.
मित्रांनो, बनवायला तर घेतलं आहे, पण आम्हाला नेमकी जिरा सापडत नाही.
एवढं डबा इकडे दाखव, इकडे दाखव, इकडे.
आज एवढ्या डब्यांमध्ये जिरा कुठून शोधायचं? हं? इथं नाही ना भाई जिरा बिरा? नाही, इथं तर खडे मसाला दिसतो मला, मीठ आहे. हे काय वॉशिंग पावडर निरमा टाकतो का? वॉशिंग पावडर निरमा. <laughs> सगळ्यांची पोटा साफ होतील.
माउंटेन ड्यू.
<laughs>
ही तुमची वहिनी, कोणाला सांगू नका तुम्ही.
ये याची आहे बा.
यूट्यूब तर यूट्यूब परत ठेवा, बाहेर कोणाला सांगू नका, फक्त तुम्हाला सांगितलं.
आता असा ह्यो बोलतोय, याची ID बघा, फॉलो करा अन्वी.
हां,
तिला सांगा टी टी टिनू नाही काय बाई, तिचे फॉलोअर किती आहेत दाखव.
जाऊ दे, जाऊ दे, नको नको नको.
इगोने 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 इगोने.
अरे ही नको, ही नको, ही बेकार. तुला
सॉरी, आम्ही विसरून गेलो. रात्रीचे 1 वाजलाय
इथं झोपली ती.
आणि बाकीचे बाजूला बाजूला इथंच झोपलेत.
तिच्या रूममध्ये झोपली
आम्ही विसरून गेलो.
म्हणून.
हे रील बघत बसल्या एवढ्या रात्री, आयुष्यपत काय बोलायचं याला, कधीपासून तिलाच दाखवतोय.
ही वहिनी आहे तुमची वहिनी.
इथे खाली लिहा टिन्या लाईक्स you, कमेंट करा.
हां, आणि बघा एवढ्या माझ्या आयडियात मला फॉलो करा.
या आयडिया बघा किती आहे बंग, सिनेमॅटोग्राफरच्या आयडिया बघा.
6 आयडिया आहेत, फॉलो करा. तुम्हाला मी एक गिफ्ट ठेवतो 16 Pro Max, जो पहिला फॉलो करा.
ए ए बाळा, आपल्याला घ्यायचं आधी, आम्हालाच घ्यायचं आधी, तुम्हाला बघू नंतर.
16 Pro Max गिफ्ट बुक केलेलं आहे, यायची डेट येईल फक्त 2-3 दिवसात येईल. स्टोरी येईलच तुम्हाला, समजेल तुम्हाला.
मित्रांनो आम्ही ना पोहे झालाय का भेटतो आता, जरा जास्तीत नशा चढल्या वाटतं त्याला, झोप पूर्ण नाही झाली ना म्हणून त्याला असं झालंय. तुम्ही पोहे बघा एकदम रेडी झाले. तिकडे वाटाणे पण तडतड आहे मस्तपैकी. हा भाई, आपल्याला तर काय खायचं नाही, आपला उपवास आहे भैरवनाथाचा, यांनाच खायचं. क्वालिटी वास येतोय पण काय रे, मसाल्याचा वास येतोय, मला वाटलं पोह्यांचा वास येतोय. <laughs>
क्वालिटी क्वालिटी,
मसाले क्वालिटी आहेत म्हणजे.
मसाल्यांची क्वालिटी.
हां, हे काय टाकला, हे कोथिंबीर टाकली मित्रांनो आता. मग त्याच्या वरतून ते आता बघू, डायरेक्ट भेटू आता, डायरेक्ट आता निघायच्या टायमाला भेटू, आंघोळ बिंघोळ करून डायरेक्ट भेटू. आठसोड आठसोड भेटू, आठसोड.
आमचा दुसरा डोळे असते ना का?
ओके, तर मित्रांनो आम्ही निघालोय सगळे. कोण कोण आहे रे, आवाज द्या. भावे भाव्या आता दिसणार दिसणार तर नाही.
आहे आहे, मी आहे.
आणि तर माहिती तुम्हाला मागच्या व्लॉगमध्ये सँडी माहिती आहे, बबल्या माहिती आहे, अतुल माहिती आहे, फक्त एक किच नाही, एक किच नाही आमच्यात, ती म्हणजे उदय.
अतुल नाही माहित, अतुल नाही माहित.
आता आम्ही निघालोय
कोणता रे तो?
त्याचा गणपती उठला नाही अजून.
तानसावरून निघालो आम्ही. आता आम्हाला इथून 3 तास लागतील इथून पोचायला.
डरचा काहीतरी होता ना.
आम्ही आता आधीमधी तुम्हाला भेटतील जरा सिनेमॅटिक शॉर्ट्स बघायला, जर आमच्या सिनेमॅटोग्राफरने दिले काढून रातचे ऐक तर ठीक आहे. खड्डं बघू द्या आता मला, गाडी चालवतो मी मित्रांनो, नाही तर ढगात जायचो आम्ही गडावर जायच्या ऐवजी. तर मित्रांनो पुन्हा एकदा आम्ही थांबलो पेट्रोल, म्हणजे पेट्रोल तर भरून झाला आहे, पैशाचा विषय चालू आहे तिकडे. बाबा पैसे देतो. आणि काय झालं तुला?
काय नाही, काय नाही.
काय नाही ना? येऊ बघ, अरे ठेव ना आता तरी, बाहेर आल्यावर तरी मोबाईल ठेवा रे. यो आमचा ए बाई थांब, हां
काढ मारतो काही. काय विषय,
यो आमचा फोटोग्राफर.
काय विषय करू नका.
हे काय आलं बाबा?
चार्जिंग संपले, मशीनची चार्जिंग संपले.
काय आज तिच्या मित्रांनो आम्ही आलोय. आमचा एक मेंबर जरा गेलाय कार्यक्रम करायला, आणि इथं आमचा फोटोशूट चालू आहे फोटोग्राफरचा, सिनेमॅटोग्राफरचा. सिनेमॅटिक काढ रे चांगले चांगले व्हिडिओ टाकायला. आम्ही आधीच पहिलेच निघून आलो, जाम आतमध्ये Bhandardara वरून आतमध्ये निघून आलो. चेकपोस्ट पण पार करून आलो फॉरेस्ट ऑफिसचा.
तुझ्या दगडात खूपशी
तर मित्रांनो आम्ही इथं थांबलोय, नानी फॉलला थांबलो आम्ही. नानी फॉलला सगळे चाललेत वरती. आता मी पण वरती जातो. मी पण फर्स्ट टाइम बघायला आलो, म्हणजे मी इकडे जाते पण तरी पण मी फर्स्ट टाइम आलो बघायला. म्हणजे मागच्या वेळेस पण आलतो, पण इथं खूप गर्दी होती संडेला, त्यामुळे आत्ता आलोय परत, मोकळा आहे तेव्हा. आमचा हा सिनेमॅटोग्राफर. हो बाय, धबधबा नानी फॉल बोलतो याला. आता पाणी खूप कमी आहे, पाणी जास्त असतं तेव्हा खूप मजा येते. तिथून पण तिकडे पण जाता येते. भाव्या गेलाय तिकडे, इथे सेफ्टीसाठी लावलंय. तो भाव्या तिथे गेलाय, मी पण तिथे जातो. मित्रांनो किती वर आहे, आम्ही गाडी पार्क केली त्या रोडला तिकडं खाली. तर ना आता इथून निघतो. अजून भरपूर वॉटरफॉल आहेत, पण आम्हाला वरती रतनगडवर जायचं आहे, त्यामुळं जरा आम्ही इथून निघतोय. खूप लांब आहे अजून रतनगड थोडासा. तर मित्रांनो आम्ही आलोय रतनवाडीमध्ये. आमची गाडी ती तिथं लावली. आता झूम करायला हातात काकडे आहेत
आज उपवास आहे.
ते तिथं नीट जरा
आणि हे सगळे पोहे खायला बसलेत गँग. आम्हाला होत्या तिथं जायचं. हे पकडे काकडे, नाही काकडे होत्या तिथं, होत्या कुठे रे,
होत्या तिथं, होत्या तिथं मोटर चालू करते.
हे डबा घ्यायचा वरती.
होत्या तिथं जायचं. वरती तो होल दिसतोय तुम्हाला बारीकसा, तिथं.
वरती. अरे आपण सांगू का काय माहिती का, होत्या तिथं सांगू दिसत आहे का? आपण असा स्पॉट येतात तिथं आपण घुसायचा प्रयत्न पहिले.
मग होलच आहे ना तो.
आणि प्लेट बारीक आहे, परत एकदा घे.
थांबा, ही बघा, ही बघा.
मन मोठा आहे रे माझा.
आण्याचं मन नाही, आण्याचं पोट मोठं आहे.
खुट्टी उडली, खुट्टी उडली.
मित्रांनो आचारी तुम्हाला तर माहिती आहे, सकाळी आपला रात्री आचारीने माझ्यासाठी काकड्या आणल्यात,
म्हणजे रात्री ब्लॉग चालू केलाय का?
पण तू खात नाही,
पण मी खात नाही आता.
मीठ पाहिजे तुला.
ए भाई पाणी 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 पाणी.
खुट्टी उडली बाबाची,
केस पिकले रे असं उडून उडून.
खुट्ट्या उडून उडून बाबा. आता समजणार ना का तिकडून त्या पायपावरून पोरी येत्यात का दिली खुटी उडून.
तर आता इथं खाऊ खातील बितील, मग आम्ही निघू इथून. इथं मंदिर आहे अमृतेश्वरचं, ते तुम्हाला दाखवतो, Amruteshwar मंदिर.
तुम्ही आलात कुठं काय बोलता?
आणि मग आम्ही वरती
का लगेच हा या ना, लगेच खुटी दाबायची.
चढायला सुरू करतो. अरे थांबा रे, आपला हे टोक दिसतो का तुम्हाला? थांबा, दिसेल का नाही?
तुला दिसता टोक आता.
हे बघ, ह्यो टोक दिसतो ना, इकडे जायचं आधी, मग या ओलाजवळ जायचं आहे.
पाहुणे तिकडे पण ते माती किती गेला माका भात पाणी एवढं पुर येतं बघ ना, या पण किती माती आहे.
समजलं? समजलं का बाबा? मित्रांनो आम्ही आलो Amruteshwar मंदिरला.
अर्ध्या उपासासारखे खाल्ला.
नाही, इथे सिनेमॅटिक रील चालू झाली लगेच.
काय काय कार्यक्रम केले, रिपेअर केलेले.
काय काय? अरे मी इथे लग्न गेलो, इथे लग्न पण होते, तिथं माळे होते तिथं.
मग काय विचार आहे
काय
तुझा?
माझा काय विचार नाही.
बस तिकडे पण लागल्यात बघ.
तर आम्ही दर्शन घेतो मस्त मंदिराचं,
कळत सरकलं.
महादेवांचं दर्शन घेतो आणि मग वरती निघतो.
आपले गपचूप ए
तर मित्रांनो आम्ही चालू केलं, म्हणजे निघालो होतो रतनगड सर करायला.
Okay sir.
Okay sir, public full ready, camera बिमेरा घेऊन,
विशाल,
आमचे कोच आहेत
मोबाईल बिबाईल घेऊन.
ही गाडी
गौरव
ए
घ्यायची होती
डांगे.
मोबाईल हां
ही
आमचे
काय
याची नाही, हिची प्राइस सेम आहे.
कोच म्हणजे रस्ता दाखवणारे आम्हाला गाईड्स गौरव डांगे.
हां या रस्ता दाखवणारे रस्ता चुकू शकतो.
का माहिती आहे का
हां
हां, त्यामुळे माणूस आहे, माणसाकडून चुकी होईल.
ती गाडी म्हणजे लय मजा येते.
हां, आणि झाली तरी आम्ही यांना काही करणार नाही.
हां हां, कारण
हा हा,
त्यांच्यामुळे झाला वरती असतो.
कारण
हां, हे यांच्यामुळे झाले, आम्ही त्याला वरती असतो.
सीमांकड पण आहे ना,
त्यांना बोलले रात्री
ती टॉप मॉडेल
मग
जेवू आणि निघू.
आहे.
बोलू बोलू आता बोलू
बोल बाबा, तुझा ब्लॉग आहे, तू आहे.
नाही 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 बोलू. तिथं कशाला थांबलो होतो बोलू?
कुठं
तिथं मधीच गाडी थांबवली होती एक तास.
त्याचा काय आहे विषय? रात्री आपण जेवून निघलो असतो बरोबर इतक्याला वर
मधला नको घेऊ बबल्या, तो ते बघ ते
इतक्याला वर नाही, वर गेलो असतो. मित्रांनो चढायला स्टार्ट केलंय,
पेटी पडत आलेली आहे.
बबल्याच्या वेळी पडाले लगेच.
डुब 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 डुम.
आताशी सुरुवात केली, जायचा जाम वरती मला दाखवलं असता. 100x झूमनी माणसं बघितली, त्या कड्या उभी होती. कडा नाही तो ॲक्च्युली बोलतो मी. मित्रांनो हे बघा, तर मस्त पाणी वाहतंय आणि आमची गँग चालली इकडं आणि मी चाललो इथून. हो बाई, भिजू नको पाहिजेच. हा एक नंबर माझ्या इथे. मित्रांनो आम्ही वरती पोहोचलो आता, म्हणजे थोड्याच वरती पोहोचलो अजून, तेव्हा वरती जायचं आहे
मला पण असं वाटतंय मला वाटतंय
आता. तिथून आलोय, तिथून
कारण की जसं माझा टाइम एक दिवस नाही भेटला.
ते तिथं जायचं आम्हाला.
ते इकडून आले.
आता फोटो काढतो इथं, फोटो काढतो आणि मग परत वरती चढायला चालू करतो. मित्रांनो हे बघा, हेला बोलतात कारवांची फुलं. हे असे असतात. मला जरा दम लागला म्हणून जरा वेगळा आवाज येतोय. एकदम आता एकदम कमी आहेत, हे खाली पडून गेलेत बघा. पण पुढे पुढे जसे असाल तुम्ही एक नंबर.
आणि एक मिनिट.
मित्रांनो हे बघा, एवढंसं आले नाही का थकले ते, एवढीसे आले नाही तर थकलेत मित्रांनो हे.
एवढीसं आलं नाही ते थकून गेले मित्रांनो. थोडंच राहिलं तरी पण बसून घेत आहेत.
मी चाललोय पुढं.
मी पुढे एकटाच आहे बा, कोण नाही पुढं, मी एकटाच आहे बा, सगळे माझ्या मागे आहेत आणि मी गाईड आहे यांचा.
有人。
हे बघा आमचा एक माणूस वरती जाऊन बसला, मी त्याच्या मागे आहे नाही. हे बाकीचे थकून मागं बसले होते. आता मी यांना उठ उठ बोललो, कॅमेरा चालू केला तेव्हा हे वरती आले. तर आम्ही आता वरती पायऱ्या आल्यावर भेटू मित्र.
ए चला ए.
भाय नजारा काय हे शपथ, तिकडे खाली जा. हा एक नंबर
नाही असं तिकडं
भाय, काय फील आहे भाय,
पलटू.
फुल टू फील आहे भाय,
हा तिकडं हवाय ते, तिकडं हवाय. चला खाली.
फुल टू फील आहे भाय.
हे कुठे आहेत?
इकडं
हे आहेत कुठं?
हे बघा मित्रांनो, क्वालिटी रे, क्वालिटी रे,
माझा फोटो काढ ना.
सारते रे सार. तर मित्रांनो आता जिकडे आम्ही चाललो आहे एकदम खतरनाक नजर आहे आणि तोल गेला तर तुमचा खेळ पण खल्लास होऊ शकतो.
हा हो ना, हो संभाल के.
अशी खतरनाक कडा आहे, म्हणजे कडा आहे ते पाण्याचं हे काय बोलतात रे, जुन्या काळातलं पाण्यातलं ते साठा, पाणी साठवायचं काय बोलतात त्याला?
काय
ए भावे ते पाणी, हे पाण्याच्या साठ्याला काय बोलतात जुन्या काळात? हे गाड्यावरती नाही का पाणी साठवायला बनवतात, काय बोलतात त्याला? हां हौदे,
कुठे आहे?
हे का हौदे. हा
कडा मस्त आहे.
बाय एकदम क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. भाव्या इकडे इकडे, ए भावा इकडे ना. हो भाई कडा तर बघा मित्रांनो. हा दादा
तंबाखू खाईत नाही मी.
कडा बघा भाई, कडा बघा, कडा बघा केवढं खोल आहे भाई, खतरनाक. इथं फोटोशूट चालू आहे, फुल गर्दी आहे, फुल माहोल आहे भाई, फुल गर्दी आहे भाई, फुल गर्दी.
हळू रे,
ये ना, ये ना इकडे ना.
ये नाही ना, नाही तू चौकाश.
हा एक सिनेमॅटिक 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 थांब बाजूला.
ये इतके
हो भाई, आम्ही बाकी किती लांब आहे मित्रांनो, तिकडून आलो आहे. Bhandardara डॅम आहे अख्खा. आणि खोल बघा,
बाई तुला
खतरनाक खोल आहे मित्रांनो. हे बघा, इथून आहे ना एकदम निथळ पाणी येते डोंगरातून.
हे गॅसचा आहे ते.
डोंगर इथून हे अख्खे हे काय बोलतात, ही पाण्याचे साठे आहेत गडावरती. हे आण रे बॉटल, पाणी दाखवतो तुम्हाला. ए बॉटल दे ना, ए बाई बॉटल दे ना, पाणी दाखवू दे. पाणी कसं क्लिअर पाणी बघा केवढं क्लिअर आहे, डायरेक्ट बिसलेरी पाणी, थंडा थंडा ओरिजिनल. आम्ही तर बसलो मस्त आहे, झाड पण किती मस्त आहे बघा.
हो इतकं अख्खा फिरून आलास तुम्ही.
मित्रांनो आता मी जो होल सांगितलं होता आता तिथं पोहोचतो आम्ही थोड्याच वेळात. आईच्या गावात घाम. तर मित्रांनो आता मी तुम्हाला मागाशी होल सांगितलं होतं खाली की आता आम्ही पोहोचणारच आहे. तर तिथं आता मी एकदम जवळ आहे, इथं झालं म्हणतं तुम्हाला दाखवतो मी, जस्ट नाव पोहोचेलच. मित्रांनो आता आम्ही पोहोचलो आहे. हे बघा मित्रांनो हा होल. हो भाई, एवढ्यावरती लिंबू सरबत आणि काकडी आहे. हो मित्रांनो हा दुसरा एक रस्ता आहे, अजून भरपूर रस्ते आहेत इकडे वरती यायला. अजून एक रस्ता आहे तो दाखवेल मी तुम्हाला, तिथून परत खाली जावं लागेल. इकडे एक दरवाजा आहे गडाचा. हो वरती जामच गर्दी आहे, हाडझोड गर्दी, स्ट्रगल बघा उतरायचं.
हळू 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 हळू.
होय ती रांग बघा इथून वर आले
ऊन चांगला लागतो म्हणून इथं.
ऊन नाही रे इथं. मित्रांनो तर आम्ही आलोय त्र्यंबक दरवाजाकडे. हा त्र्यंबक दरवाजा आहे.
पालवा कशी आहे?
होय काय आहे आईच्या गावात?
पाल पाल
अरे पाल बघ केवढी आहे, पाल पाल. ठीक आहे.
घोरपड असेल ती.
ये देखो, ये घुसलं ना काम 25. हां दरवाजा बघा आता, दरवाजा बघा, हे पायऱ्या बघ केवढ्या आहेत.
नाही.
त्र्यंबक दरवाजा. नेहमीप्रमाणे मित्रांनो, मी आता व्लॉगची एंडिंग करायला विसरलो, तर आता करतोय. कारण त्याला कारण आहे, कारण मोबाईलची चार्जिंग पण संपली होती आणि माझी पण चार्जिंग संपली होती आणि सर्वांचीच चार्जिंग संपली होती. त्यानंतर आम्ही काय नाही केलं, पटपट उतरलो खाली आणि मग तिथं बंधारा होता, तर बंधाऱ्यावरती आंघोळी केल्या मस्त आणि मग थेट तिथून निघालो, जेवलो वगैरे हॉटेलमध्ये आणि थेट घरी. घरी येऊन जे पसरलो, डायरेक्ट दुसऱ्या दिवशी उठलो. बस, दुसरा काय नाही, एवढाच मजा आली. अशाच प्रकारचे अतरंगी व्लॉग बघायला सबस्क्राईब करा गौरव लांगे चॅनलला, म्हणजे मला. Bye bye.